अहमदनगर जिल्ह्यातील लोणी गावचे सुपुत्र डॉक्टर नितीन करीर यांची राज्याच्या मुख्य सचिवपदी निवड झाल्याने त्यांचे गाव असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील लोणी येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा पार पडला. राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांचे जन्मगाव असलेल्या लोणी गावात आज भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. आपल्या गावच्या लोकांकडून झालेला सत्कार हा सर्वात मोठा असल्याचं म्हणत नितीन करीर यांनी लहानपणीच्या आठवणींसह बालवाडीपासून घेतलेल्या शिक्षणाला आणि इथल्या वास्तव्याला उजाळा दिला. सत्कार कार्यक्रमाला अनेक तरुण तरुणी देखील उपस्थित असल्याने त्यांनी तरुणांना मोलाचा सल्ला दिला आहे.
आणि मी जो आहे, मी जसा आहे, हे ज्यांच्यामुळे आहे ते माझे आईवडील यांचं पुण्यस्मरण करून मी गावाने आज केलेला माझा जो सत्कार आहे तो अतिशय विनम्रपणे स्वीकारतो. फार पूर्वी एका कार्यक्रमात आम्ही होतो तेव्हा मी हे म्हणालो होतो की खूप सत्कार होतात, खूप ठिकाणी बोलवलं जातं, खूप ठिकाणी बोललं जातं, चांगल्या गोष्टी सांगितल्या जातात, त्यांनी अधिक प्रेरणा मिळते, अधिक चांगलं काम करावं असं वाटतं. कुणीतरी कामाची दखल घेईल म्हणून नव्हे, तर ते काम चांगलं केल्यामुळे मिळणारं जे समाधान आहे ते एक वेगळ्याच दर्जाचं, वेगळ्या प्रकारचं समाधान आहे आणि त्या समाधानासाठी आयुष्यभर आपण प्रयत्न करत असतो आणि ते मिळत जातं. परंतु जेव्हा हा सत्काराचा कार्यक्रम आपल्या लोकांमध्ये होतो, आपल्या लोकांकडून होतो, आपल्या परिसरामध्ये होतो, जिथे आपण वाढलो, जिथे मोठे झालो, जिथे संस्कार आपल्याला मिळाले, जिथे वेगवेगळे विचार मिळाले, जिथे आपण जग बघायला शिकलो, जगाचं आकलन होत नव्हतं तेव्हा ते कसं आहे याची जाणीव ज्या ठिकाणी झाली, अशा परिसरामध्ये, अशा लोकांच्या अवतीभोवती, अशा लोकांमध्ये आणि अशा लोकांकडून जेव्हा सत्कार होतो, आपल्या स्वतःच्या लोकांकडून होतो, त्या सत्काराला अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि त्याचं समाधान काही औरच असतं. ते समाधान आज आपल्या सगळ्यांच्यामुळे मला मिळालं. मी आपला अतिशय आभारी आहे. या आजच्या दिवसाचा पहिला कार्यक्रम होता. त्या शाळेची इमारत, मला असं सांगण्यात आलं की शाळेची इमारत पाडली आणि त्या ठिकाणी आता एक शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधला. तर मी पहिला प्रश्न सीओना विचारला, शाळेचं काय झालं? तर त्यांनी असं सांगितलं, म्हणजे त्यांची चूक नव्हती, कारण शाळेचं उद्घाटन आधीच झालंय, त्यामुळे शाळा तयार आहे, शाळा त्या ठिकाणी आहे खूप चांगली, आणि आता त्याच्या त्या शाळेचं बांधकाम ज्यांनी करून दिलं ते आता एक कमर्शियल कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी ज्यांनी बांधला त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालं. त्यांनी हे सांगितल्यावरती मला जरा संकोच होत होता. मला वाटलं आपण अशा कार्यक्रमाला जावं का, कारण त्यांना मी सांगितलं नाही, परंतु आज तुमच्या समोर सांगायला हरकत नाही. जेव्हा विकास होतो तेव्हा विकासाची किंमत मोजावी लागते हे मला मान्य आहे, परंतु ती जेव्हा स्वतःला मोजायला लागते तेव्हा कधीतरी थोडा त्रास होतो. मला असं वाटलं की ज्या बालवाडीमध्ये मी गेलो पहिल्यांदा शाळेत, ती बालवाडी पण सीओंनी पाडून टाकली की काय, अशी भीती वाटली. म्हणून मी जरा साशंक होतो, जावं न जावं. कार्यक्रमाला गेल्यानंतर मी विचारलं साहेबांना की ती बालवाडी आहे का अजून? तर ते म्हणे आहे आहे. आणि शालिनीताई होत्या, त्या म्हणाल्या आपण जाऊन बघूयात आधी. आणि त्यांनी बाकीचे लोक नाही म्हणत असतानाही थोडा आग्रह करून आम्हाला तिथपर्यंत घेऊन गेले आणि ती बालवाडी दाखवली. पहिली शाळा जिथे पाढे मी शिकलो, म्हणजे आमच्या त्या सोनुलेबाई होत्या, श्रीरामपूरला राहायच्या. म्हणजे नंतर एकदा कधीतरी मी भेटलोय त्यांना, पण त्यांचं नाव आठवतं मला अजून. बालवाडीतल्या शिक्षिका. त्यावेळच्या शिक्षकांमध्येच काहीतरी वेगळं असेल की आजही आपल्याला तेव्हाचे सगळे शिक्षक, त्यांच्या सगळ्या लकबी, त्यांच्या सगळ्या सवयी, त्यांनी काय काय शिकवलं आणि कसं शिकवलं हे सगळं आपल्याला आठवतं. हे त्या शिक्षकांमध्येच काहीतरी भन्नाट असणार म्हणून आपल्याला आजही त्याची जाणीव होते. ती इमारत पाहिली, फार चांगलं वाटलं. तिथून येताना आपला बाजार आहे, बाजार जिथे भरतो त्याच्या आठवणी परत आल्या की बाजार असायचा. <clears throat> आमच्या आत्या इथे आहेत, दोन्ही आत्या आहेत, त्यांच्याबरोबर मी जायचो आधी मोठ्या आत्याबरोबर, नंतर धाकट्या आत्याबरोबर कधीतरी बाजारात जायचो. एक बाई बसायच्या त्या झाडाखाली, आता झाडच दिसलं नाही मला तिथे. विकासासाठी काय काय किमती मोजायला लागतात त्यातलं ते एक असं. बाजार मात्र भरतो. त्या बाजारामध्ये त्या मावशी बसायच्या, त्या <clears throat> आमच्या आत्याला एक दोन लिंबू मला वाटतं जास्त द्यायचे, प्रेमाने द्यायचे, त्याचे पैसे नाही घ्यायचे. आणि ते कुठेतरी असं मनात बसलेलं असतं की का केलं असेल त्यांनी, त्यांना त्याच्यातून काय मिळत असणार, त्या ज्या मावशी होत्या त्यांना ते एक किंवा दोन लिंबू देऊन त्यांना काय मिळत असणार, की एक माणूस आपल्याकडे, एक व्यक्ती आपल्याकडे येते, ती आपल्याशी व्यवस्थित बोलते, म्हणून आपण प्रेमाने काहीतरी द्यावं, एवढ्या अतिशय स्वच्छ भावनेने तो जो काही त्यांनी तो एक एक्स्ट्रा लिंबू देण्याचा प्रकार केला होता. अशा अनेक गोष्टी आपण सतत बघत असतो आपल्या अवतीभोवती, आपल्या शाळेमध्ये जिथे आपण शिकतो. या परिसराच्या एका विचाराचा इथे उल्लेख झाला. महाराजांनी <clears throat> त्याच्याबद्दल बोलले की या परिसरामध्ये काय आहे, या मातीमध्ये काय आहे.
खूप गोष्टी आहेत, पण त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जे मला वाटतं, जे मी शिकलो, ते एक समानतेचं वातावरण आहे. या मातीमध्ये ते बहुतेक इतर ग्रामीण भागांमध्ये जे आपल्याला दिसत नाही ते या ठिकाणी दिसतं. कदाचित या परिसरामध्ये रुजलेल्या डाव्या विचारसरणीमुळे असेल किंवा आणखी कशामुळे असेल मला माहीत नाही, परंतु तो एक विचार फार फार भक्कम या गावामध्ये, या गावाच्या लोकांमध्ये होता. तसा तो आमच्या सगळ्यांमध्ये रुजला. शाळेत तर तो आणखीनच वाढला, कारण शाळेमध्ये कोण कुठला आहे, गावामध्ये निदान हे पाटील आहेत असं माहिती तरी असायचं ना, की हे अमुक आहेत, ते तमुक आहेत, हे इकडे राहतात, ते पलीकडे राहतात. शाळेमध्ये मात्र हे इथलं काहीच नव्हतं. आणि वयाच्या 5 वर्षाचं असताना जेव्हा आम्ही सगळे बरेचसे शाळेत गेलो तेव्हा या समाजामधल्या ज्या ओढलेल्या नंतर ओढलेल्या रेघा आहेत त्या रेघा त्या ठिकाणी दिसायच्याच नाही. आणि अशा वातावरणामध्ये आम्ही वाढल्यामुळे स्वाभाविकपणे तो विचार मनामध्ये रुजला. असे अनेक विचार आपण आपल्या अवतीभोवती पाहतो आणि त्याचा आपल्या व्यक्तिमत्वावरती परिणाम होत जातो. आपल्याला जे लोक भेटतात, आपल्याला शाळेतले मित्र, कॉलेजमधले मित्र, आपले शिक्षक, आपल्याबरोबर काम करणारे लोक, या सगळ्यांकडून आपण काहीतरी सातत्याने शिकत जातो. त्याच्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर, म्हणजे मी बोलायला लागलो आणि महात्मा गांधींबद्दल बोललो नाही असं होऊ शकत नाही, म्हणून महात्मा गांधी असं म्हणतात की मनाची खिडक्या उघड्या ठेवा, open the doors and windows of your mind, जेणेकरून जगात जे काही चांगलं आहे ते सतत तुमच्या मनामध्ये येत राहील आणि तुमच्यात जे चांगलं आहे तेही बाहेर जात जाईल. हा विचार जितक्या सोप्या पद्धतीने ते मांडतात, अर्थातच तो तितका सोपा नाही, कारण आपल्या अवतीभोवती चांगलं असतं तसं वाईटही असतं, गुण आहे तसे दुर्गुणही आहेत, चांगल्या सवयी आहेत, वाईट सवयी आहेत, हे सगळं आपल्या अवतीभोवती असतं. आणि ते सगळं आपण दारं आणि खिडक्या मनाच्या उघड्या ठेवल्या तर या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये आतमध्ये येत असतात. त्याच्यातून निवडायचं कसं, त्याच्यामधून ठेवायचं काय, जोपासायचं काय, काढून काय द्यायचं आणि हे कसं द्यायचं, याच्यासाठी जे सगळ्यात महत्त्वाचं जी सगळ्यात महत्त्वाची ताकद आपल्यामध्ये असते तो असतो आपला विवेक. आणि हा विवेक या मातीमधून, या परिसरामधून, माझ्या घरामधून, माझ्या शाळेमधून मला मिळाला, याचा मला खरोखर खूप आनंद आहे. हा विवेक जो आहे हा आपल्याला शिकवतो सत काय आहे, असत काय आहे, चांगलं काय आहे, वाईट काय आहे. त्या विवेकातून आपण एका बॅलन्स एका मध्यबिंदूकडे जात राहतो की हेही नको तेही नको, दोन्ही बाजूला नको, मध्ये कुठेतरी आपण थांबू. जो सुवर्णमध्य आपण म्हणतो आपल्या संस्कृतीमध्ये आहे, आपल्या वेदांमध्ये लिहिलेलं आहे, ग्रीक फिलॉसॉफीमध्ये तर अरिस्टॉटलनी त्याच्यावरती अख्खं पुस्तक लिहिलेलं आहे गोल्डन मीन या नावाने. तर या सगळ्या गोष्टी, हा जो विवेक आहे, हा विवेक आपल्याला जोपासणं, आपल्याला तो वाढवणं आणि तो आपल्यामध्ये वृद्धिंगत करणं मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जर मला अशा कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने, म्हणजे सहसा मी सल्ले द्यायला कुठे जात नाही, मला असं वाटतं की आपण भले, आपलं काम भलं, आपल्या कामामध्ये जिथे आवश्यक आहे मंत्री महोदयांना तिथे आपण आपला सल्ला जरूर द्यावा, कारण जे शासनाच्या फायद्याचं आहे आणि जे व्यापक जनहिताचं आहे ते करणं आवश्यक आहे आणि तसा सल्ला देणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी देतो तिथे. परंतु सहसा बाहेर या भानगडीत मी पडत नाही. परंतु आता मला वाटतं आपण या कार्यक्रमासाठी मला बोलवलंय, अनेक तरुण मुलं मुली मागच्या बाजूला मला दिसत आहेत, त्यामुळे हा एकच सल्ला मला वाटतं मी त्यांना देऊ इच्छितो की आपला विवेक सांभाळा. जगामध्ये जे जे चाललेलं आहे, बऱ्याच गोष्टी चाललेल्या असतात, सगळ्या चांगल्या असतात असं नाही, त्याच्यामध्ये गुंतलो, त्याच्यामध्ये गुरफटलो गेलो तर आपल्याला आपली आपली स्वतःची प्रगती, आणि प्रगती ही भौतिक नसते, प्रगती ही आपली आपल्या मनाची प्रगती, आपल्या आत्म्याची प्रगती, ही जी प्रगती आहे याच्यासाठी या दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. जे जे चाललेलं आहे त्याच्यामधून स्वतःला दूर करणं, स्वतःला बाजूला करणं, त्यामध्ये आणि आपल्यामध्ये अंतर ठेवणं, ते अंतर कायम राखणं, जे काही होत आहे त्याची भान ठेव, त्याचं सातत्याने नेहमी भान ठेवणं, परंतु त्याच्यामुळे विचलित न होणं हे महत्त्वाचं आहे. आणि याच्यासाठी स्वतःचा विवेक सांभाळणं हे त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. एवढं जर केलं तर निश्चितपणे मला वाटतं की आपण सगळे आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी, आणि यशस्वी पुन्हा भौतिक नव्हे तर अशा सगळ्या अर्थाने आपण यशस्वी होऊ शकतो. आपण ज्यासाठी निर्माण झालेलो आहोत, आपल्या प्रत्येकाचा जन्म कुठल्या तरी कारणासाठी आहे. खरं म्हणजे महाराज या विषयावरती जास्त चांगलं बोलू शकतील, परंतु आज त्यांनी फारच कमी शब्दांमध्ये या ठिकाणी ते आपल्यासमोर बोलले. कदाचित त्यांना वाटलं असेल की हा कार्यक्रम त्याच्यासाठी नाही, परंतु आपल्या प्रत्येकाचा जन्म एका कारणासाठी आहे. ते जे काही कारण आहे ते कारण ओळखणं आणि त्या कारणासाठी कायम काम करत राहणे हे ज्याला जमलं तो आयुष्यामध्ये समाधानी आहे. मला असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, या गावाच्या आशीर्वादाने, माझ्या कुटुंबियांच्या आशीर्वादाने मी निश्चितपणे फार समाधानी आहे. या समाधानाचं एक फार मोठा वाटा माझ्या शाळेला साहजिकच जातो. बाबांनी मला UPSCच्या इंटरव्ह्यूमध्ये आपल्या परिसराबद्दलचा प्रश्न विचारला गेला. त्या प्रश्नाचं उत्तर देताना मी त्यांना असं उत्तर दिलं, उत्तर देत असताना की बाबा स्टार्टेड, त्यांनी लगेचच मला पहिला उपप्रश्न, त्यांनी प्रतिप्रश्न विचारला, बाबा कोण? Was he you are calling him Baba, was he your father, was he your grandfather? मी म्हटलं ते आमच्या सगळ्यांच्याच कुटुंबातले ते प्रमुख होतेच, आमच्या या सगळ्या परिसरातल्या सर्व कुटुंबांचे ते कुटुंब प्रमुख होते, म्हणून आम्ही आत्मीयतेने त्यांना बाबा म्हणतो. मग मी म्हटलं की आपण दुरुस्ती करावी, नाही तर परत दुसरा काहीतरी, म्हणून मी म्हटलं पद्मश्री स्टार्टेड दिस. त्याच्यावरती परत प्रश्न त्यांनी विचारला, are you aware that Padmashri is not suppose to be used as a title? म्हटलं of course I am aware, परंतु तुमचा नियम काहीही सांगत असला तरी माझं मन जे सांगतं ते मी त्या या ठिकाणी आणि कायम आयुष्यामध्ये करणार. मला जर त्यांना बाबा किंवा पद्मश्री म्हणायचं असेल तर मी ते तसंच संबोधणार. त्याच्यामध्ये कुठल्या तरी अलिखित लिखित नियमांचा माझ्यावरती दडपण येण्याचं कारण मला वाटत नाही. अशी आमच्या इंटरव्ह्यूची सुरुवात झाली. मला वाटलं की ते चिडतील, मला रागावतील, मला म्हणतील की तुम्ही फारच बोलता, <clears throat> तुम्हाला शिस्त या संबंधीची त्याची जाणीव नाही का? परंतु असं काही झालं नाही. तो इंटरव्ह्यू अतिशय चांगला झाला, मी पुढे परीक्षेत पासही झालो. म्हणून मला सुरुवातीच्या भाषणामध्ये जो <clears throat> आखीव चिऱ्याचा उल्लेख झाला तो मला मान्य नाही. मी या व्यवस्थेतील कुणीतरी कोरून बसवलेला चिरा नाही, कारण त्या चिऱ्यांकडे बघितलं तर सर्व चिरे, सर्व दगड एकसारखे दिसतात, कारण ते एका कुठल्या तरी माणसाने स्वतःच्या हाताने घडवलेले असतात. तसा मी नाही, तसा मी या व्यवस्थेतला तसा चिरा नाही. मी माझा अराखीव, ज्या पद्धतीने मी माझा घडत गेलो, सगळ्या लोकांच्या कडून मी जे शिकत गेलो, पुस्तकांमधून मला जे मिळालं, शाळेमधून जे मिळालं, त्यातून मी जो घडलो आणि जो मी घडत आहे सातत्याने, तसा मी बदलत जाणारा या व्यवस्थेतला एक चिरा आहे. त्या व्यवस्थेला माझं महत्व आहे, मलाही त्या व्यवस्थेचं महत्व आहे. आम्ही दोघंही एकमेकांशी फार घट्ट जोडलेलं आहोत. मला काढलं तर ती व्यवस्था तशीच राहणार नाही, म्हणजे व्यवस्था राहील पण आहे तशी राहणार नाही, थोडीशी वेगळी होईल याची जाणीव मला आहे आणि व्यवस्थेलाही आहे. या सगळ्या गोष्टी ज्या शाळेच्या माध्यमातून मी शिकलो ती शाळा बाबांमुळे झाली याची मला नेहमी जाणीव असते. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांच्या प्रती आदर व्यक्त करणे, त्यांच्या प्रती माझ्या भावना ज्या आमच्या शाळेतल्या सगळ्यांच्याच होत्या त्या व्यक्त करणं मला अतिशय आवश्यक वाटतं. त्या काळी जे स्वतः शिकले नव्हते त्यांनी असं ठरवणं की आपल्या परिसरातल्या मुलांसाठी एक उत्तम शाळा असावी. माझ्या दृष्टीने माध्यम हे महत्त्वाचं नाही, तेव्हाही नव्हतं आजही नाही, कारण शाळेत आम्ही सगळे मराठी बोलायचो, शिक्षकांची काही ठराविक शिक्षकांची इंग्रजी बोलायचो, शिक्षण इंग्रजीतून होतं, परंतु माध्यम महत्त्वाचं नाही. मला उत्तम शाळा असणं हे याला त्यांनी जे अनन्यसाधारण महत्त्व दिलं, त्याच्यासाठी जाऊन कुठून कुठून शिक्षक शोधून आणले, त्या शिक्षकांना ती शाळा घडवण्याचं स्वातंत्र्य दिलं, हे अतिशय. आणि त्या काळी म्हणजे 60च्या दशकामध्ये जेव्हा शिक्षण हा फार महत्त्वाचा असा अशा पद्धतीचं शिक्षण देता येईल का असा विचारही जेव्हा नव्हता, अशा वेळी त्यांनी ही शाळा सुरू केली आणि त्यामुळे आम्ही सगळे आज इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आमच्या आयुष्यात वेगवेगळ्या ठिकाणी आहोत, परंतु त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वजण समाधानी आहोत. त्याचं फार मोठं श्रेय मी बाबांना देतो आणि त्यांच्या या प्रयत्नातून, त्यांच्या या विचारातून आणि नंतर सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये जो हातभार लावला त्याच्यातून हा सगळा परिसर आणि या परिसरातले सगळे लोक घडत गेले. या परिसरातून या ठिकाणी एक लायब्ररी होती, मला सांगण्यात आलं की ती आता त्याची जागा बदलली, परंतु <clears throat> वाचनालय हे मला वाटतं की प्रत्येक गावात सगळ्यात आवश्यक काही असेल, म्हणजे ग्रामपंचायतीची इमारत कदाचित नंतर झाली तरी चालेल, परंतु वाचनालय आधी व्हावं कुठल्याही गावामध्ये असं मला वाटतं. या ठिकाणी ते वाचनालय होतं, आम्ही सगळेजण इथून पुस्तकं घ्यायचो, वाचायचो, मराठी पुस्तकं होती, शाळेमध्ये इंग्रजी वाचायचो, गावातल्या लायब्ररीतली मराठी वाचायचो, त्यामुळे सगळ्या भाषा त्यांचं वाचन हे आपोआपच झालं. ते जे वाचनालय आहे ते अधिक मोठं व्हावं, त्याच्यातून अधिक लोकांना फायदा व्हावा, अशा त्या वाचनालयाला माझ्या शुभेच्छा. मी स्वतः, मी आणि माझी बहीण, आम्ही दोघे मिळून लवकरच या ठिकाणी एक आमच्या आईवडिलांच्या नावाने एक डिजिटल लायब्ररी सुरू करण्याचं आमच्या मनात आहे. कदाचित या पुढच्या 1-2 महिन्यामध्ये ते काम आम्ही करू. त्याच्यासाठी या गावातल्या परिसरातल्या मुलामुलींना जगात जे काही आहे, जे ज्ञानाचे भांडार आहेत जगात, ते सहज उपलब्ध करून देण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. छोटासा मोफत देण्याचा हा प्रयत्न राहणार आहे. काही कम्प्युटर आणि कदाचित त्या ठिकाणी त्याची देखरेख करायला माणूस लागेल, त्याचं काय करायचं, या सगळ्या गोष्टी आम्ही बघू. परंतु आम्हाला या परिसरातून जे मिळालं त्याची थोडीशी उतराई व्हावी म्हणून हा आमचा प्रयत्न, आमच्या दोघांचा हा प्रयत्न असणार आहे की अशी एक चांगली लायब्ररी, छोटीशी सुरुवात या ठिकाणी आम्ही करू. आणि त्यानंतरच्या काळामध्ये मंत्री महोदयांनी मला एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सेंटरची जबाबदारी दिलेली आहे. त्याला आतापर्यंत मला फार वेळ देता आला नाही, परंतु यानंतरच्या काळामध्ये कदाचित एप्रिल नंतर मला थोडा जास्त अवधी माझ्याकडे राहील, जास्त वेळ असेल, तेव्हा त्या कामासाठी देखील मी नक्की वेळ देईन असं मी आपणाला आश्वस्त करतो. पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण या ठिकाणी मला बोलावलं, माझ्या कुटुंबियांसमोर आपण सगळ्यांनी, आपणही माझे एक्सटेंडेड कुटुंबच आहात, आपण सगळ्यांनी माझा या ठिकाणी गौरव केला, माझ्या कामाचा गौरव केला, माझ्या वाटचालीचा गौरव केला. ज्या ज्या परिस्थितीतून या ठिकाणी मी पोहोचलो आणि ज्या पद्धतीचं काम मी महाराष्ट्रातल्या लोकांसाठी करू शकलो, याची दखल आपण सगळ्यांनी या ठिकाणी माझ्या घरी आपण घेतली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
याप्रसंगी हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्यासह सर्व संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ आणि प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, लोणी, राहाता.